बघा, एका बँकेत दर सहामाहीला व्याजाची आकारणी करून व्याज खात्यात जमा करतात, तर दहा टक्के दराने ठेवलेल्या पाच हजार रुपयाची एका वर्षानंतर किती रक्कम खात्यावर जमा झालेली असेल? अर्धवार्षिक चक्रवाढ व्याजदर किंवा सहामाही व्याजदर काढण्यासाठी जे सूत्र वापरतात त्या सूत्राचा अवलंब करा. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता लेकरांनो लक्ष द्या. इथं एक सूत्र पक्क लक्षात ठेवा की पी कंसामध्ये एक अधिक दर भागीला दोन इथं छेदस्थानी शंभर या कंसाचा घात दोन टी, म्हणजे हा जो वेळ दर्शवला तो दोन सोबत गुणिला. हे एक सूत्र आहे, लक्ष द्या. आपल्याला विचारलं किती रक्कम खात्यावर जमा झालेली असेल, म्हणजे व्याजासह, अर्थातच रास विचारली, ग्रॉस अमाऊंट, प्रिन्सिपल अमाऊंट. लक्ष द्या, हे टी म्हणजे टाइम, इथं आर लिहा सर, असू द्या, दर म्हणजे रेट. प्रश्नामध्ये पी म्हणजे ही मुद्दल दर्शवली, प्रिन्सिपल अमाऊंट दर्शवली सर. मांडा पीच्या ठिकाणी एक अधिक व्याजाचा दर सुद्धा दर्शवला दहा टक्के. हा दर इथं लेकरांनो मांडत असताना भागीला दोन, छेदस्थानी शंभर आणि गोष्ट मुदतीची, मुदत किती आहे प्रश्न विचारला का एका वर्षानंतर, म्हणजे इथे एका वर्षाची गोष्ट, अर्थात प्रश्नातील मुदत एक वर्ष, या दोन सोबत ती गुणीला घ्यायची. टी म्हणजे मुदत, यालाच आपण वेळ म्हणतो. हे एक गुणीला का घ्यायचे तर ही मुदत एका वर्षाची प्रश्नामध्ये दर्शवली, लक्ष द्या. आणि व्याजदर आहे अर्धवार्षिक. व्याजदराची उदाहरणं सोडवत असताना हे सूत्र पक्क मनात बिंबवा, पाठ करा, वहीच्या कोपऱ्यामध्ये लिहून घ्या, लक्ष द्या. प्रयत्न मनापासून.
मनाच्या समर्पणात्मक भावनेतून केले ना तर यश हे काळजातून सलाम केल्याशिवाय राहत नाही. लक्ष द्या. ठीक आहे सर. आता पाच हजार कंसामध्ये एक, आता हा भाग गेला सर पाच न, म्हणजे एक अधिक पाच छेदस्थानी शंभर आणि हे बे एक बे हा कुटाणा. आता परत पाच एक पाच, पाच वीस शंभर, परत पाच हजार मांडा, एक अधिक इथं एक आणि वीस उरलेत, एक छेदस्थानी वीस आणि कंसाचा वर्ग. गणिताला इकडं वळत करा. हे सगळं ए बराबर ए बराबर आणि ए बराबर म्हणजे काय, पाच हजार कंसामध्ये एक अधिक एक छेद वीस आणि कंसाचा वर्ग पाच हजार. कंसातील ही प्रोसेस पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंश अधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेद जसाच्या तसा छेदस्थानी मांडणे, म्हणजे वीस एक वीस आणि त्यामध्ये एक मिळवा एकवीस छेद वीस आणि हा वर्ग पाच हजार एकवीस छेद वीसचा वर्ग म्हणजे एकवीसचाही वर्ग वीसचाही वर्ग. लेकरांनो एकवीसचा वर्ग चारशे एकेचाळीस, वीसचा वर्ग चारशे. आता पाच हजार गुणिला चारशे एकेचाळीस भागीला चारशे या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. आता पन्नास गुणिला चारशे एकेचाळीसचा गुणाकार करा, चारशे एकेचाळीस गुणिला पन्नास, शून्य अगोदर घेऊन ठेवा, पाच एक पाच, पाच चूक वीसाशी शून्य, हातचे आले दोन, पाच चूक वीस आणि दोन बावीस, एकक दशक शतक हजार दस हजार, बावीस हजार पन्नास. हा पन्नास आणि चारशे एकेचाळीस वाटल्याची एक पायरी वाढवा, पन्नास आणि चारशे एकेचाळीस भागीला चार म्हणजे बावीस झिरो पन्नास आणि भागीला चार हा गुणाकार तो. ओके, आता याला भाग द्यायचा लेकरांनो, म्हणजे आपल्या गणिताचं विचारल्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. बावीस शून्य पन्नास भागीला चार हा भाग जातो लेकरांनो, हा भाग जातो पाच हजार पाचशे बारा पॉईंट पाच. लक्ष द्या, हे काय आहे, ए बराबर ए बराबर ए बराबर ए बराबर, हे सगळं ए बराबर ए बराबर.
लक्ष द्या, हे ए म्हणजे काय तर खात्यात जमा होणारी रक्कम किती? पाच हजार पाचशे बारा पॉईंट पाच रक्कम रुपयामध्ये. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अर्धवार्षिक चक्रवाढ व्याजदर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.